शासकीय अनुदानातून सोलर पंप मिळवून देतो असे बोल बच्चन करून राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. या घटनेतील आरोपी संदीप बोडखे याच्या राहुरी पोलीस पथकाने मुसक्या आवळून त्याला जेरबंद केले. शेतकऱ्यांना शासकीय अनुदानातून सोलर पंप मिळवून देतो असे बोल बच्चन करून राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्याकडून रोख रक्कमा घेऊन त्यांना सोलर पंप सेट न देता त्यांची फसवणूक करण्यात आली होती. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान राहुरी पोलीस पथकाने शेतकऱ्यांची फसवणूक करणारा आरोपी निष्पन्न करून संदीप दिलीप बोडखे राहणार टाकळीभान तालुका श्रीरामपूर याच्या मुसक्या आवळून त्याला जेरबंद केले. सदर आरोपीवर शेवगाव नेवासा पोलीस स्टेशन येथे तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी अशाच प्रकारे फसवणुकीचे गुन्हे दाखल आहे. राहुरी तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांची अशा प्रकारे फसवणूक झाली आहे त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात संपर्क करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, हवालदार हनुमंत आव्हाड, गणेश लिपने यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.